नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर कोणतीही पूर्वतयारी न करता, कोणतीही डाळ न भिजवता, जास्त कुटाणा न करता एक वाटी रव्यापासून आज आपण फक्त 15 मिनिटांमध्ये तयार होणारे बाहेरून कुरकुरीत आणि आतून स्पॉन्जी जाळीदार असे मेदूवडे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि त्यासोबत बघा चटणी आहे पुदिन्याची, सांबर किंवा कोणतीही नारळाची चटणी न बनवता अगदी वेगळं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. तर इथं बघू शकता मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. आता त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. पाण्याला छान अशी उकळी आली की याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि ह्या उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण जो एक वाटी रवा घेतलेला आहे, एका हाताने हा रवा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे या पाण्यामध्ये आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हा रवा अगदी 2 मिनिटं मीडियम गॅसवरती छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता की रवा छान या पाण्यामध्ये मिक्स झाला की आपण गॅस अगदी स्लो ठेवायचा आहे आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. फक्त 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून रवा छान असा फुगेल. तर तोपर्यंत आपण इथं चटणीची तयारी करूया. तर मी इथं एक वाटी पुदिन्याचे पानं घेतले आहे, छान ताजी अशी. त्यानंतर ही पुदिन्याची पानं घेतली की याच्यामध्येच आपण 2-3 हिरव्या मिरच्या घेणार आहोत. त्यानंतर एक छोटा अद्रकचा तुकडा, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर एक चमचा मी साखर घेतलेली आहे, जेणेकरून पुदिना ही चटणी जी बनवणार आहोत तिचा रंग हिरवा येण्यासाठी. आता त्यानंतर मी अजून मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे ताजी अशी. त्यानंतर पाणी आणि थोडंसं दही टाकून आपण हे मिश्रण किंवा ही चटणी बनवून घेऊया. आता 5 मिनिटं झालेले आहेत, आपण वाफ काढून झालेली आहे या रव्याची. आता हा रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच हे मेदूवडे आपण बनवायचे आहेत. गरम मिश्रण असताना हे मेदूवडे आपण बनवायचे नाही आहेत. आता एका ताटामध्ये हे मिश्रण किंवा हा रवा मी काढून घेतलेला आहे. थंड होण्यासाठी एक 5 ते 10 मिनिटं साईडला ठेवूया. आता त्यानंतर बघू शकता आपला हा रवा छान असा थंड झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता बघा की हे सर्व मिश्रण याच्यामध्ये हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. या रव्यामध्ये सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व मिश्रण आपण हे एकजीव करून घेतलं की याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इनो सोडा वापरणार आहोत किंवा घरचा खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल. आणि त्यानंतर याच चमचाने मी फक्त 4 चमचे पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून मेदूवडा बनवण्यासाठी जसं आपल्याला मिश्रण पाहिजे तसंच आपण हे मिश्रण इथं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हाताने असं थोडंसं मळून घ्यायचं आहे परत एकदा. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं सोड्याऐवजी दहीचा पण वापर करू शकता. फक्त 4 चमचे दही वापरलं तरीही चालेल. आता त्यानंतर हे सर्व पीठ किंवा कणिक मळून झालेलं आहे. आपण हातावरती थोडा थोडा गोळा घेऊन छान असा मेदूवडा बनवण्यासाठी एकसारखे मेदूवड्याचे गोळे तयार करून घेऊया. तर बघा इथं मी गोळे तयार करून घेतलेले आहे. आता याला मधोमध छान असं छिद्र पाडण्यासाठी, गोल असा आकार देण्यासाठी मेदूवड्याचा, त्यासाठी मी ते एका बेलण्याचा किंवा लाटण्याचा वापर केलेला आहे. लाटण्याच्या काटाच्या बाजूने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि बघू शकता मधोमध असा गोलाकार दिलेला आहे मेदूवड्याला. किती झटपट असे आपले गोलाकार देऊन पण झालेला आहे मधोमध बघू शकता. जास्त वेळ न लावता आपण ही ट्रिक वापरून छान असे गोल आकार दिलेला आहे मधोमध. त्यानंतर कढईमध्ये मीडियम गॅसवरती तेल तापवून घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये आपण एक एक करून सर्व मेदूवडे मी इथं तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेले आहेत. तर इथं मी फक्त 5 वडे मेदूवडे टाकलेले आहे याच्यामध्ये तळण्यासाठी. आता अधूनमधून फक्त सारखं आपण हलवून घेणार आहोत. आपले मेदूवडे आतून पण छान असे तळले गेले पाहिजे त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, सारखा असा सोनेरी रंग आला पाहिजे सर्व मेदूवड्यांना, त्यासाठी आपण सारखे मधूनमधून हलवायचे आहेत. तर बघू शकता छान असे पलटे करून पण घेतलेले आहेत मधूनमधून. तर त्यानंतर बघू शकता 1 ते 1.5 मिनिटानंतर रव्याचा किंवा ह्या मेदूवड्याचा छान असा रंग पण चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकता रंग बदलला गेलेला आहे. आणि त्यानंतर अजूनच थोडासा हलका रंग झाला, थोडासा सोनेरी रंग झाला की आपण ही मेदूवडे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता खूपच छान असा हलका सोनेरी रंग किंवा असा सोनेरी रंग आला की आपण हे मेदूवडे इथून बाहेर काढून घेणार आहोत तेलामधून. तर अशा सोनेरी रंगावरती आपण मेदूवडे तळून घेणार आहोत. तर त्यानंतर मी इथं उरलेले पण मेदूवडे या तेलामध्ये टाकून घेतलेले आहे, तळून घेतलेले आहे आणि अशा सोनेरी रंगावरती तळून घेतले आहे. तर बघू शकता अगदी कमी वेळामध्ये जास्त साहित्य न वापरता आणि कमी वेळामध्ये आपले कुरकुरीत असे रव्याचे मेदूवडे तयार झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाहेरून कुरकुरीत आणि आतून किती स्पंजी जाळीदार असे हे मेदूवडे तयार झालेले आहे. मग तुम्ही कधी नक्की बनवता ही रेसिपी मला कमेंट करून कळवा. आणि त्यासोबत ही पुदिन्याची चटणी खूपच छान लागते, खूपच टेस्टी लागते बघा. जास्त पसारा न करता किंवा सांबार न बनवता किंवा नारळाची चटणी न बनवता आहे त्या साहित्यामध्ये ही पुदिना चटणी पण छान लागते खाण्यासाठी. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट नक्की करा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. रोज रोजच्या नाश्त्यामध्ये काय बनवायचं तर तुम्ही ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा.